Vasai Virar परिसरात सध्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडतात आणि या खड्ड्यांना आपण महापालिकेला जबाबदार धरतो, परंतु जितकी महानगरपालिका जबाबदार आहे तितके जबाबदार हे ठेकेदार आहेत. काही रस्ते असे आहेत की ते रस्त्यांची जबाबदारी तीन वर्षांची खड्डे बुजवण्याची ठेकेदाराची असते, परंतु ठेकेदार बिल मिळाल्यानंतर खड्डे बुजवत नाही. तुम्ही जर वसंतनगरीला गेलात तर वसंतनगरीचा एव्हरशाईन म्हणजे पंचवटीचा ब्रिज उतरल्यानंतर तिथून जो आहे एव्हरशाईनच्या सिग्नलपर्यंतचा नऊ करोडचा ठेका होता आणि नऊ करोडचं टेंडर जे आहे जैन कन्स्ट्रक्शन कंपनीला दिलं होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट देताना अशी अट घालण्यात आली होती की तीन वर्षापर्यंत ह्या रस्त्यावर खड्डे पडले तर ते खड्डे बुजवण्याची जबाबदारी ही जी आहे संपूर्णपणे ठेकेदाराची राहील. परंतु या रस्त्याला अजूनही तीन वर्ष झाले नाही, परंतु हा ठेकेदारही खड्डे बुजवत नाही. या विरोधात महानगरपालिकेने या जैन कन्स्ट्रक्शनला नोटिस देखील बजावलेली आहे, परंतु नोटिस बजावून देखील हा निगरगट्ट सैताना सिंग आहे हा खड्डे बुजवत नाही. जैन कन्स्ट्रक्शन कंपनीचा हा ठेका आहे, एक महिना झाला आहे नोटिस दे देऊन, परंतु हा खड्डे का बुजवत नाही याचा जाब देखील कोणी विचारत नाही, कारण हा नऊ करोड रुपये आपल्या तुमच्या आमच्या टॅक्समधील पैसे आहेत या कॉन्ट्रॅक्टरला दिले होते, पण हा का खड्डे बुजवत नाही? दरवेळेला पावसाचं कारण सांगितलं जातं, परंतु एक ऑक्टोबरपासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे. आज तेरा ऑक्टोबर आहेत, परंतु या रस्त्यावरचा एकही खड्डा बुजवलेला गेलेला नाही. त्यामुळे ह्या कॉन्ट्रॅक्टरला महापालिका कुठेतरी पाठीशी घालते असं म्हटलं तर चुकीचं देखील ठरणार नाही. तर दुसरीकडे आहे साईबाबा कन्स्ट्रक्शनला देखील महापालिकेने नोटिस दिलेली आहे आणि ह्या याने आधी सोलंकी मेडिकल म्हणजे प्रभाग समिती डी मधील सोलंकी मेडिकल ते द्वारका हॉटेलपर्यंत आर सी सी गटार बांधलं होतं आणि त्याचं उंच केलं होतं. या कॉन्ट्रॅक्टरला देखील नोटिस दिलेली आहे आणि केवळ नोटिस न देता ह्या याने सोलंकी मेडिकलपासून व स्नेहांजली, जया पॅलेस हॉटेल, सूर्यकीर्ती इमारत, पास्कोल गल्ली आणि द्वारका हॉटेल या प्रमाणात खड्डे पडल्याचं पालिकेने नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. आणि या नोटीसमध्ये जर लक्षवेधी करणारी ही गोष्ट आहे की शेवटचा कॉलम आहे चार नंबरचा, त्या ठिकाणी पालिकेने स्पष्ट दिलेलं आहे की या खड्ड्यांमध्ये जर कोण अपघात झाला तर ही संपूर्ण जबाबदारी ही ठेकेदाराची राहील. नुसती जबाबदारी नाही तर त्या उपचाराचा संपूर्ण खर्च जो आहे हा ठेकेदाराला करावा लागेल, असा सज्जड दम, सज्जड इशारा आणि असा सूचना ज्या आहेत या ठेकेदाराला दिलेल्या आहेत. परंतु हे दोनही ठेकेदार इतके निगरगट्ट आहेत की पाऊस थांबलाय तरी खड्डे बुजवत नाही. त्यामुळे आपण एकीकडे पालिकेला दोष देत असतो, परंतु तितकेच हे ठेकेदार आहेत की याला जबाबदार आहे. मग अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट का केलं जाऊ नये हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. एक महिना दिल्यानंतरही हे खड्डे बुजवले जात नाही, त्यामुळे या तशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करावं असा असं देखील आमची मागणी आहे. त्यामुळे इकडे लोकप्रतिनिधी या दोन कॉन्ट्रॅक्टरविषयी काय भूमिका घेणार ते देखील आता पाहावं लागणार आहे. यावर आम्ही शहर अभियंता प्रदीप पाचंगे यांच्याशी चर्चा केली, यावर नेमकं त्यांचं म्हणणं काय ऐकूयात.
काही जे नवीन रस्ते आहेत ते खराब झालेले आहेत, ते डी एल पीमध्ये आहेत. आता एव्हरशाईनचा रस्ता आहे, त्याचं काम चालू आहे. जे काम केलेलं, काही जे काम केले ते काही प्रमाणात खराब झालेलं आहे. तर त्या सदर तसेच सोलंकी मेडिकलपासून येणारा रस्ता आचोळे रोडवरचा, तो पण नव्याने केला होता, तो देखील खराब झालेला आहे. अशा ठिकाणांना दो दोघांनाही आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत, त्यांच्याकडून काम आपण पूर्ण करून घेणार आहोत.